म्हणजे इथं तुम्ही विचार केला, माननीय जितेंद्र आव्हाडांचं बोलणं हे असं आहे बघा, 40 रुपये डझन डाळिंब, 40 रुपये डझन डाळिंब आहे म्हणून आम्ही टोमॅटो 40 रुपये डझननी घेतले. काय अरे अहो, डाळिंब कुठे, टोमॅटो कुठे, तुम्ही कोणता अर्थ कुठे लावताय, कशा पद्धतीनं लावताय अर्थ? त्याची चव काय, डाळिंबाची चव काय, टोमॅटोची चव काय? तसं मांस कशाला म्हणतात, मटण कशाला म्हणतात? काय प्रभू रामचंद्र मटणहारी नव्हते, ध्यानात आलं का, लक्षात आलं का तुमच्या? त्यामुळं विचार करून कुठल्याही अभ्यासू व्यक्ती आहे मान्य आहे मला, परंतु आपण खरोखरच हे जे बोलतोय ते सुटेबल आहे का, का आपण कुठलाही अर्थ कुठेही लावतोय? त्यांनी आव्हाडांनी पुढं माफी मागितली बरं का, जर कोणाची मनं भावना दुखवली असतील, भावना दुखवणं बरं का, भावना दुखवणं म्हणजे भावपासून भावना, भाव हाच देव आहे हो, लक्षात येतं का तुमच्या? आणि भाव दुखवणं म्हणजे देवाला दुखवल्यासारखं आहे ना, लक्षात आलं तुमच्या? त्यांनी माफी मागितली, पुढं काय म्हटले बघा.
मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्त्व नाही तर भावनांना महत्त्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
आणि आपले लोक बी बरं का, आपले लोक म्हणण्याऐवजी समाज असा आहे की नुसतेच भगवी वस्त्र परिधान करून आम्ही देवाचे भक्त आहोत. मी पाठीमागं उदाहरण दिलं होतं, अस्वलाच्या अंगावर लांब लांब जटा, म्हणजे जटा असणाऱ्याला जर साधू म्हणायचं म्हणलं तर अस्वलाला साधू म्हणावं लागेल. आणि भगवी वस्त्रे परिधान करणाऱ्याला जर साधू म्हणायचं म्हणलं, भक्त म्हणायचं म्हणलं, तर हे माऊलींचे शब्द आहेत बरं का, लक्षात ठेवा. हे माझं वैयक्तिक म्हणजे त्यांचं जे आहे तेच मी तुम्हाला सांगतो. कुत्र्याच्या अंगावर भगवी जशी छटा, म्हणजे भगवी वस्त्रे परिधान करणारी व्यक्ती याला जर साधू म्हणायचं म्हटलं तर कुत्र्याच्या सुद्धा साधू म्हणून पाया पडावं लागेल. जसं अस्वलाच्या पाया पडावं लागेल तसं या कुत्र्याच्या बी पाया पडावं लागेल. नव्हे नव्हे पुढे जाऊन सांगतात की अंगाला भस्म थापलेला जर साधू असेल तर ते पुढं म्हणतात बरं का, गाढवाच्या अंगाला भस्माचा काय तोटा. भस्म लावणाऱ्याला जर साधू म्हणायचं म्हटलं तर गाढव हे सदा उकिरड्यामध्ये लोळलेलंच असतं, भस्म काय त्याच्या अंगावर थोडं असतं का, तर त्या गाढवाच्या बी पाया पडावं लागेल साधू म्हणून. आणि उत्तरार्ध अतिशय महत्वाचा चांगला आहे, आयसा नकली साधू जाना खोटा. आलं का लक्षात? आम्ही कीर्तनात हे प्रमाण देतो. आणि अशी मंडळी जास्त झाली आणि अशा मंडळीला देवाचं काय देणं घेणं नाही, तुझा खून करीन ही दमदाटी त्या आव्हाड साहेबांना केली. हे परमार्थामध्ये बसतं का? आपण राम भक्त आहात, त्या राम भक्तांच्या यादीमध्ये आपण येता का? आलं का लक्षात? 24 तासाच्या आत तुला खलास करीन वगैरे वगैरे असे. अहो आव्हाडांना एवढं बी किरकोळ समजू नका हो, त्यांना आलं का? चूक झाली असेल त्यांची, मी मान्य करतो चूक झाली असेल. प्रत्येक हे बा चुकीतूनच मनुष्याची निर्मिती झाली, जो चुकतो तोच मनुष्य असतो, परंतु जो सदा चुकतो तो गाढव असतो ना. त्यांना आलं चूक होते, थोडंसं बोलण्याच्या ओघामध्ये आपण काहीतरी वेगळं बोलून जातो आणि तसं वास्तविक आता बोलायचं नसतं त्यांना. त्यांना आलं का? पण ते समोर त्यांच्या कसं होतं, समाज वगैरे समोर असल्यानंतर एक उत्स्फूर्तपणा जो येतो त्या भावनेमध्ये ते बोलून गेले, त्यांनी माफी मागितली. पण पुन्हा त्यांना पुरावे द्या म्हणून अनेक लोकांनी बरं का, ज्यांना या परमार्थामधलं अजिबात थोडंही ज्ञान नाही, आमच्या महाराज लोकांनी सुद्धा काही काहींनी शिव्या दिल्या, म्हणजे नवीन महाराज लोकांनी, मुंडकच कापिनन, अरे ही असं नको आहे. आणि तेही नारदाच्या गादीवर उभा राहून तुम्ही असली भाषा बोलताय.
काय म्हणतोय मी, लक्षात येतं का तुमच्या? नारदांच्या गादीवर उभे राहून तुम्ही असली भाषा बोलताय म्हणजे तुम्ही परमार्थ करण्याच्या लायकच नाही. आणि मी हे पाठीमागं व्हिडिओमध्ये टाकले, असे खूप खूप जणांनी माननीय जितेंद्र आव्हाडांना शिव्या दिल्या. म्हणजे त्यांनी तसं म्हटलं म्हणून मी, म्हणजे लहान मुलासारखं चाललंय. अरे तू त्याला का मारलं? सर मला त्यांनी मारलं म्हणून मी त्याला मारलं. अरे तुझ्यात आणि त्याच्यात मग फरक काय? तू वेगळा आहेस ना. तुम्ही तर कीर्तनकार आहात, प्रवचनकार आहात, तुम्ही राम भक्त म्हणून मिरवताय. जाऊ द्या, आव्हाडांना काय कळत नाही, थोड्या वेळा असं धरून गृहीत धरून चाला. जितेंद्र आव्हाडांना काय कळत नाही, ती काय परमार्थातली नाहीत असं समजूया आपण. ते ज्ञानी व्यक्ती ही गोष्ट निराळी, पण तुम्हाला तर कळतं ना कुठल्या गादीवरून काय बोलावं, आपण हे बोलावं का, हे ज्याचं त्याला ज्ञान पाहिजे. पण पुन्हा तसं म्हटल्यानंतर पुरावे मागायला लागल्यानंतर त्यांनी पुरावे दाखवले, परंतु वाल्मिकी रामायणामध्ये उत्तरकांडामध्ये लिहिलेलं हे म्हणते ते वाल्मिकीचं रामायणच नाही. अहो वाल्मिकी ऋषींचं जर रामायण आहे तर मग रामायणाचा हा लेखक कोण? वाल्मिकी ऋषींना एवढं किरकोळ तुम्ही समजता का? पण त्यांची भाषा ते हे पहा, त्यांचा आता इतिहास जर सांगत मी बसलो, त्यांना मरा आणि मारा याच्याशिवाय दुसरं काही येतच नव्हतं बरं का. लक्षात आलं का तुमच्या? नीट लक्ष द्या मी काय म्हणतो. त्यांना म्हणजे दोन्हीमध्ये शब्द समान आहेत. मारा मारा हे म्हणता येत नव्हतं, परंतु र म्हणता येत नव्हतं, कारण पाप झालं होतं ना. मग नारद महर्षींनी त्यांना मरा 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 मराच असंच म्हणत चाललं. मग तो मरा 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 सांगायची आवश्यकता नाही. उलट झालं, वारुळ वाढलं, हे सर्व माहीत आहे आपल्याला. आणि त्यांनी लिहिलेले शब्द चुकीचे आहेत असं समजू नका, तुम्ही चुकीचा त्याचा अर्थ घेताय. गती माडगुळकरांची बरं का कविता ऐकवली पुढं, ऐका ती कविता. आणि त्या कवितेतून जरा मला असं वाटतं की आव्हाडांनी चुकीचा समज अर्थ घेतला. बघा ऐका पुढे.
महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुरावा, गदी माडगुळकर हे आमच्या हृदयातले कवी आहेत.
हृदयातले. गीत रामायण हे घरोघर ऐकलं गेलं, वाचलं गेलं. आजही सणासुदीला गीत रामायणच घरात राहतं. आणि त्या चुकीचं त्यांनी काहीच म्हटलं नाही. त्यांनी चित्रकूट पर्वताचं विहंगम दृश्य हे त्यांनी त्यांच्या काव्यात लिहिलेलं आहे. ते काय म्हणतात काव्यामध्ये?
नौका गंगा पार झाली. या इथे लक्ष्मणा बांध कुटी.
हा सौमित्रे सुसज्ज सावध, हा सौमित्रे सुसज्ज सावध, दिसली लपली क्षणात पारद, दिसली लपली क्षणात पारद. सिद्ध असू दे सदैव आयुध, सिद्ध असू दे सदैव आयुध, यावनी श्वापदा नाही तुटी. हा इथे लक्ष्मणा बांध कुटी. अर्थ काय होतो बघायचं, की या वनामध्ये हिंस्र पशु भरपूर आहेत आणि त्याच्यामुळं तुझा धनुष्यबाण त्यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी तुझा धनुष्यबाण सदैव सज्ज असू दे. कारण का, संरक्षणार्थ धनुष्यबाण सज्ज ठेवणं हे आपल्या दोघांचं कर्तव्य. संरक्षणार्थ बरं का, लक्षात ठेवा, श्वापद मारण्यासाठी नाही. पुढं असं म्हणलंय, जानकीसाठी लतिका कलिका तुझी या माझ्या भक्ष सायखा. इथे भक्ष म्हणलेला आहे. भक्ष याचा अर्थ अन्न होतो. तुझ्या आणि माझ्यासाठी फळांच्या स्वरूपामध्ये अन्न आहे, मांस नव्हे. नीट लक्ष द्या, भक्ष डिक्शनरी उघडून बघा तुम्ही. एवढे गदिमा येडपट नव्हते. ध्यानात आलं का तुमच्या, की आपण कुणी बी अर्थ करावा त्यांच्या गायनाचा किंवा कवितेचा, तर ही समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. आता ही कविता गदिमाची त्यांनी ऐकून दाखवली. गदिमा हे आपण त्यांच्या निम्म्यासुद्धा आयुष्याचे नाव नाहीत, लक्षात ठेवा. गदिमानी वर्णन काय केलं की हा सौमित्रे म्हणजे हे लक्ष्मणा, आलं का लक्षात? सुसज्ज सावध दिसली लपली क्षणात पारद, सिद्ध असू दे सदैव आयुध. तुझा बाण सदैव हा सिद्ध असू दे, म्हणजे तयार असू दे. या वनी श्वापदा नाही तुटी, बरं का? म्हणजे हिंस्र पशु, वाघ, सिंह इत्यादी बरोबर अनेक कोल्हे, लांडगे, गेंडे यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी तुझं बाण सज्ज असू दे. ते मारण्यासाठी सज्ज नव्हे, लक्षात ठेवा, स्वरक्षण करण्यासाठी तो बाण तुझा सज्ज असू दे. सीतेसाठी तर इथं भरपूर सौंदर्य आहे. या ठिकाणी या सौंदर्यामध्ये किंवा या रानातील सौंदर्यावर आपण बाहळून न जाता ते पुढे लक्ष्मणाला म्हणतात की आपल्याला सावध राहायला हवं. त्याच्यामुळे तुझा बाण सदैव तयार ठेव की ज्या बाणाच्या साहाय्याने, नीट लक्ष द्या, ज्या बाणाच्या साहाय्याने तुझं स्वतःचं संरक्षण करता येईल. आणि पुढं त्यांनी फार महत्वाची ओळ सांगितली, जानकीसाठी लतिका कलिका, बरं का, तुझी या माझ्या भक्ष्य सायंका. आता भक्ष्य म्हणजे प्राणी का? अहो भक्ष्य त्याला म्हणतात, भक्ष्य म्हणजे अन्न. लक्षात आलं का तुमच्या? बरं, तुमच्या मतानुसार भक्ष्य म्हणजे इथं तुम्ही जो अर्थ घेताय, ठीक आहे, मांसाहारी. मग मांस या शब्दाचा अर्थ आपणास माहीत असणं फार महत्वाचं आहे ना.